नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त चमचमीत कोणतही वाटण न टाकता वेगळ्या पद्धतीची मस्त झटपट तयार होणारी डब्यासाठी टिफिनसाठी तुम्ही मुलांनासुद्धा शिमला मिरची देऊ शकता, एवढी मस्त आणि झटपट तयार होते. तर शिमला मिरची म्हणलं की मोठे काय लहान मुलं आणि मोठे नाकतोंड मुरडतात. तर आज आपण मस्त चटपटीत वेगळ्या पद्धतीची सुकी शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची आणि अगदी झटपट होते, सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता बघा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. तर अशा पद्धतीनं बघा सगळे मी बारीक कट करून घेतलेले आहेत शिमला मिरची. कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, जिरं मोहरी. जिरं मोहरी कोणतीही भाजी करताना चांगली तडतडू द्यायची, अजिबात कच्ची राहू द्यायची नाही. तर जिरं मोहरी छान तडतडले गेले की त्यामध्ये बारीक कट केलेला मी कांदा टाकून घेतलेला आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं मी छान असं हे कांदा थोडासा परतला गेल्यावर त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घेते. लसूण आणि कांदा 2 मिनटं ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे, हळद, धन्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, कांदा लसूण मसाला आणि घरचा काळा मसाला असे हे मी सगळे मसाले टाकून गॅसची फ्लेम यावेळेस थोडी कमी करायची, त्यामुळे मसाले करपणार नाही. तर एक मी छोटा टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकायचा. टोमॅटोमुळे छान अशी चव येते शिमला मिरचीला. तर मी शिमला मिरची कापण्याआधीच धुवून घेतलेली होती, कापल्यावर अजिबात धुवायची नाही शिमला मिरचीला. तर अशा पद्धतीनं बघा शिमला मिरची कट करून घेतली होती, ते टाकून मस्त परतून घ्यायची. ह्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही, आपल्याला तेलावरच परतून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनटं छान असं मी तेलावर परतून घेते. कोणतीही भाजी करताना भाजी टाकल्यावर चांगली परतली गेली पाहिजे, ह्यासाठी तुम्ही भाजी शिजण्या अगोदरच ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. तर आता मीठ टाकून घेतलेलं आहे, छान असं मिक्स करून आपल्याला 1-2 वाफ काढायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला अजून एक पदार्थ टाकायचा आहे, त्यामुळे छान अशी चव येते.
बघा अशा पद्धतीनं सगळे मसाले या भाजीच्या फोडींना किंवा भाजीला शिमला मिरची जी आपण कापून घेतली होती त्याला लागलं पाहिजे. छान असं मिक्स करायचं आणि गॅसची थोडी फ्लेम कमी ठेवायची. यावर आपण आता झाकण लावून शिजून घेणार आहोत किंवा अशीच 1-2 वाफ काढायची. 50% शिजल्यावर ह्यामध्ये आता आपण खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचं. जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा खिसलेलं खोबरं बनवून ठेवायचं. त्यामुळे कोणत्याही वाटणाच्या भाजीला किंवा अशा पद्धतीच्या सुक्या भाजीला टाकता येतं. तर झाकण लावून 1-2 मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे. 2 ते 4 मिनटं अशा पद्धतीनं बघा मस्त आपली चमचमीत झटपट अशी तयार होणारी शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये वरून तुम्ही थोडंसं मी किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर, ह्यामुळे छान अशी चव येते. कधीतरी काहीतरी वेगळं चटपटीत मस्त भाजी तुम्ही नक्की करू शकता. मुलांच्या डब्यासाठी अशी मस्त चटपटीत, मुलं जर शिमला मिरची खात नसेल तर अशा पद्धतीनं पाणी न टाकता सुक्या पद्धतीनं आणि कोणतंही वाटण न टाकता अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. मुलं काय मोठेसुद्धा खातील एवढी खात्री आहे. इतकी मस्त अशी ही भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी पोळी भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मस्त चमचमीत लागते. यासोबत तुम्ही भाकरी, भाजी आणि थोडंसं वरण राहिलं की संध्याकाळचा बेत मस्त असा तयार होतो. तर ही भाजी मस्त अशी चमचमीत दिसायला आहे आणि चवीला तेवढीच भारी आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व झटपट होणाऱ्या कमी तेलाच्या रेसिपी पाहायच्या असतील तर साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचून जाईल. तर माझं नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी नांदेड जिल्ह्यातली आहे, तर नांदेड भागातले कोण कोण माझा व्हिडिओ पाहतात ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असा झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.